दर्शक हो, Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेत आणि त्या अनुषंगाने विविध जिल्हा परिषद पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने तयारी चालू केलेली आहे. नागरिकांचा ज्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतोय किंवा कशा पद्धतीनं लोकांमधून ज्या नावाची चर्चा होते तशा संभाव्य उमेदवारांची आपण Solapur Timesच्या माध्यमातून मुलाखती घेतोय. खरं तर आज आम्ही अशा व्यक्तीच्या ठिकाणी आलेलो आहे. कुरुल जिल्हा परिषद गटामधील पंचायत घोडेश्वर पंचायत समिती गणातील जामगाव बुद्रुक या ठिकाणी काशिनाथ हाके आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर काशिनाथ हाके यांची जरा पार्श्वभूमी त्यांनी सांगतीलच, त्या अनुषंगाने सांगू इच्छितो की एकंदरीत सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीची या सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे किंवा त्यांनी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चा होताना दिसत आहे. खरं तर Solapur Timesच्या माध्यमातून ज्या ठिकाणी आपण मुलाखत घेतोय ते ठिकाणी हे जे पाठीमागचं घर दिसते ते सुद्धा यांचं घर नाही. एकंदरीत सर्वसामान्य कुटुंबातील पार्श्वभूमी असताना पंचायत समितीचा उमेदवार, संभाव्य उमेदवार म्हणून त्यांची वाटचाल कशी असणार आहे ते पण आपण एकंदरीत या स्पेशल मुलाखतीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. खरं तर ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या विचाराने काशिनाथ हाके हे कार्यरत असतात आणि एकंदरीत सर्वसामान्य कुटुंबातील पार्श्वभूमी असताना देखील कशा पद्धतीने संभाव्य उमेदवारांनी त्यांच्या तिकिटाची चर्चा सुरू आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय नाव आपलं आणि
मी काशिनाथ राजाराम हाके, जामगाव बुद्रुक. तुम्ही सांगायचं कारण म्हणजे एक गोष्ट सांगतो तुम्हाला. आमच्या गावात माझी आणि राजाभाऊ खरे साहेबांची पहिल्यांदा भेट कामती येथे झाली. तिथं झाल्यानंतर पाण्याचा जो प्रश्न होता आमच्यात, दुष्काळ पडला होता त्यावेळेस, एक वर्ष झालं. आणि त्यावेळेस साहेबाला आम्ही सांगितलं की इथं गावात पाण्याची अडचण आहे. आणि साहेबांचं कसं होतं, आज बोललं की उद्या काम, हे आम्हाला माहीत झाल्यानंतर साहेबाची भेट झाली. ते मग इथं आपल्या डांगी वस्ती आणि हक्के वस्ती इथं पाण्याची अडचण आहे म्हणल्यावर आम्हाला स्वखर्चातून पहिल्यांदा बोर मारून दिली आणि पुन्हा 2 टाक्या आणि ती टाक्या ठेवण्यासाठी कटा वगैरे बांधून दिलं. मग त्याच्यातून आमच्या गावात असा प्रसार झाला की सत्तेत नसताना राजाभाऊ काम करतात. ही जनतेला एक लूक देणारा विषय ठरला आहे. आणि सत्ताधारी आहे, रोज आमच्यातली जाणार सरपंचाला वगैरे म्हणणार पाण्याचं काय नियोजन आहे, काय आहे, ते आम्ही आज करतो उद्या करतो.
निवडणूक आणि पंचायत गणा घोडेश्वरमधून आपण इच्छुक आहात तर जनतेला काय आवाहन कराल?
ही जी कामं आतापर्यंत रखडलेली म्हणजे पाण्याचा प्रश्न म्हणा किंवा रस्त्याचा, हे जे आतापर्यंत दक्षिण भागाचा विकासच झालेला. मग कुठंतरी हे साहेबांच्या, राजाभाऊ खरे साहेबांच्या मार्फत हे काहीतरी विकास व्हायच्या भूमिकेनं आम्ही म्हणजे मागणी केली. मिरी, आरबोळी, येणकी, वटवटे, जामगाव खुर्द, जामगाव बुद्रुक सगळ्या ठिकाणी भावांनी पाहिजे तसा म्हणजे कामं केलेली आहेत. आणि सत्तेत नसताना कामं करायचं म्हणजे हा पहिला आमदार असतील.
गणामधून उभा राहता, तुमचा अजेंडा काय असणार बाबा त्या गावातील समस्या?
आधी प्राधान्य माझ्या हिशोबानं तर रस्ता, कारण आता इतके जण म्हणजे निवडून आले गेले, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, आतापर्यंत रेकॉर्ड बघितलं तर इकडं रस्ते नाही. ती कुठंतरी हे थांबावं म्हणून हे उठाव करण्यासाठी मी ही प्रयत्न एक सर्वसाधारण कुटुंबातला आहे मी, म्हणून मला ह्या रस्त्याचं 4-5 वर्ष जी मी रिक्षा चालवतो माझ्या शेती जोड व्यवसाय बरोबर, हे 5 वर्ष मी मिरी, आरबळी या आपल्या घोडेश्वर गणात काम करत असताना ही मला पुढाऱ्याचं ही बघून मला म्हणजे हे वाटायचं असं म्हणजे काय कामाचं ह्यांचं काहीच नाही. मग हे मला कुठंतरी खटकल्यामुळं मी ह्या क्षेत्रात उतरून सर्वसामान्यपर्यंत पोहोचून मी बी सर्वसामान्य आणि पुढं यायचं, आश्वासन द्यायचं, निघून जायचं. आतापर्यंत ह्यांनी असं राजकारण केल्यामुळं की कुठं तर खटकल्यामुळं मी उतरलो ह्यात.
तुम्ही आता पंचायत समितीतून उभारताय घोडेश्वर गणामधून, गावातून प्रतिसाद कसा आहे? गणामध्ये गावं जी आहेत त्या गावातून तुम्हाला प्रतिसाद मिळतो का?
एक कारण म्हणजे सांगायचं म्हणजे ज्यावेळेस पाण्याची टंचाई होती त्यावेळेस मी टँकरनं पाणी पुरवणे किंवा बोर मारणे ही जी गोष्टी केल्या त्यावेळेस लोकांना आत्मविश्वास पटला, हा काय तर कामाचा माणूस आहे म्हणून. मग त्यांचा दृष्टिकोन बदलल्यामुळं त्यांचं आता म्हणजे त्यांचीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही व्हावं त्या घोडेश्वर पंचायत समिती गणातनं.
वगैरे केले का?
अनेक तर मी कुठल्या पक्षाला मागणी केलेली नाही, फक्त साहेबांचं माझे बोलणं झालंय, राजाभाऊ खरे साहेबांसंग माझं बोलणं झालंय की मी घोडेश्वर पंचायत समिती गणातून इच्छुक आहे म्हणून. साहेबांनी तसा मला प्रतिसाद बी सकारात्मक दिलाय. तर त्यासाठी मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मी एक माझं वैयक्तिक मत आहे की साहेबांना मला कुठंतरी न्याय द्यावा, ह्यासाठी मी साहेबासाठी मागणी केली. मग सकारात्मक भूमिका घेतली ती आणि घेणार हे माझे एक विश्वास आहे.
तुम्ही सामान्य कुटुंबातील आहात म्हणतात, सामान्य कुटुंबातील काय वेदना असतात हे तुम्हाला माहीत आहे. त्याच पद्धतीने खरं तर घोडेश्वर गणामधून ज्या जी गावी तुम्ही आता भेट देत आहेत काय त्या गावातील समस्या किंवा नागरिकांच्या समस्या किंवा तेथील अडचणी?
आता खरं तर सांगायचं म्हणजे रस्त्याची तर रस्त्याची खरं अवस्था बघितलं तर मिरे हा टोकाचा गाव आहे आणि आरबळी बघितलं तर तिकडलं कोणाचं लक्ष नाही आणि निवडून आले तिकडे गेले ती पुन्हा कोणाचा काय रिस्पॉन्स नाही. आणि मी आलो तो आलो हे चालूच आहे. जोपर्यंत यंग युवा पिढी उद्रेक करत नाही तोपर्यंत ह्या दक्षिण भागाचा काय विकास व्हायचा दिसत नाही मला. आणि सगळ्यांनी मदत करावी, सगळ्यांनी 100% प्रतिसाद द्यायला चालू झाले आणि त्यांचंच म्हणणं आहे की मी उभा राहावं आणि इथे विकास करावा, म्हणून मी ही राजाभाऊ खरे साहेबाकडे मागणी करतोय. आणि शैक्षणिक असू द्या किंवा आता मध्ये पावसाळ्यात घरं पडली, घरं पडल्यावर लगेच फुलना फुलाची पाकळी राजाभाऊ खरे साहेबांनी लगेच तात्काळ निधी दिला. म्हणजे ही जी व्यथा आहे ते पोचवण्याचं मी काम करतोय.
खरं तर तुमच्या उमेदवारीची चर्चा होताना दिसते आणि संभाव्य उमेदवार म्हणून आहेत. आसपासच्या गावातील आणि तुमच्या गावातील लोकांचा कसा प्रतिसाद आहे किंवा त्या संदर्भात चर्चा केल्यानंतर त्यांचं मत काय येत आहे?
आता तसं चर्चा केल्यानंतर त्यांचं मनोगत काय माहिती आहे का, त्यांनी आता माझं काम करण्याची जी पद्धत बघितली ती त्यांना असं वाटायला की आता तुम्हीच इथून पुढं काम करावं. मग जनतेनं ठरवल्यामुळेच मी इच्छुक आहे असं म्हणून उमेदवारी मागा लागलो.
खरं तर या तालुक्याचे आमदार देखील सर्वसामान्य कुटुंबातून येतात, त्या जनतेनं तालुक्यानं त्यांना आमदार केलं, तसं तुमची सर्वसामान्य कुटुंबातील पार्श्वभूमी आहे आणि आता जर निवडणुकीला लागणारा खर्च आणि एकंदरीत होणारा खर्च बघितला तर तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकाल असं वाटतंय का आणि जनता तुम्हाला सपोर्ट करेल असं वाटतंय का?
हां, 100% खरा आहे तुमचा प्रश्न उत्तर म्हणजे विचारलेलं. मला काय म्हणायचं आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मी मागणी करतोय, पर असं आहे की माझी काय म्हणजे आर्थिक बाजू नाही, पण मी साहेबाकडे विनंती केली की तुम्ही कुठंतरी सर्वसाधारण व्यक्तीला न्याय द्यावा म्हणून मी मागणी केली आणि मला वाटतंय साहेब ह्याच्यावर सकारात्मक भूमिका घेऊन मला न्याय देतील असं माझं मत आहे. आतापर्यंत घोडेश्वर गणातील जी कामं केलेली आहेत ते कामाची केलेली पोचपावती म्हणून लोकांनी मला संधी द्यावी, मी त्याचं सोनं करेन, एवढंच माझी विनंती आहे.
काय सांगाल एकंदर तुमचे सहकारी काशिनाथ हाके हे घोडेश्वर गणामधून इच्छुक आहेत आणि त्यांची इच्छुकाला तुम्ही मिळून फिरत असताना किंवा गावभेट दौरा करत असताना एकंदरीत त्या गावातील जनतेचा किंवा मतदारांची प्रतिक्रिया कशी मिळते?
आत्तापासून आम्ही घोडेश्वर गणात बऱ्याच ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावात प्रवास केलेला आहे आणि जनतेशी संपर्क साधलेला आहे. आणि त्या ठिकाणच्या इतर सर्व गावाच्या लोकांचं, गणातील 10 गाव आहेत, त्या 10 गावातील लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की काशीनाथ हाके यांनी आत्तापासून जे काही काम केले त्या कामाची पावती म्हणून आम्ही त्यांना उभे करून त्याची पोच देतो. त्यामुळे त्यांना उभं राहावं अशी विनंती त्या लोकांची असल्यामुळं काशीनाथ हाके हा घोडेश्वर गणात उभा राहण्यासाठी तयार झाला आहे. त्याचं त्यांना आमदार साहेबांनी साथ द्यावी एवढीच मी विनंती करतो.